मी माझं स्वप्न आहे, कारण या पवित्र नगरीतून खोटं बोलणे छत्रपती शिवरायाच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी. मला इथं काही बोलून नाही चालत, काही बोलून नाही चालत. मला माझ्या समाजाची शक्ती वाढवायची, माझ्या समाजाची मला ताकद वाढवायची, या राज्याची पावर माझ्या मराठ्यांच्या हातात ठेवायची, पण कोणाचं थेंबर रक्तही न सांडता. माझी फक्त या सातारा राजधानीतून महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांना हात जोडून आणि तुमच्या पाय पडून विनंती, फक्त तुम्ही आत्महत्या करू नका.
आणि माझ्या जातीचे पोरं संपू देऊ नका, या हात जोडून तुम्हाला सांगतोय. एक दिवस काम बंद ठेवा. तुम्ही एक दिवस काम बंद ठेवल्यानं तुमचं काय वाटोळ होणार नाही. आणि झालंच तर या समाजासाठी तुमचं वाटोळ एक दिवसासाठी होऊ द्या, पण रस्त्यावरती या. कोणी घरात बसून माझ्या बघू नका. पाऊस आला तरी पण बाहेर पडा आणि कडक ऊन असलं तरी बाहेर पडा, कारण आपण शेतकऱ्यांचे पोर आहेत. एवढी संधी आहे मायबापाओ आपल्या जातीला आणि आपल्या लेकराला मोठं करण्याची. माझा तर शब्द आहे तुम्हाला, आणि तुम्हाला मागाही दिला होता, मी नाही हटत. सरकारने त्याचा बाप येऊ द्या तरी मी एक इंच सुद्धा माग हटत नाही, तुम्ही काळजी करू नका. आपला शब्द आहे तुम्हाला, जाऊ द्या, जीव गेला तरी एक चालत. आणि मी मरायची तयारी ठेवलेली आहे. आता मरायची तयारी मी ठेवली, यांना खेटायची पण तयारी ठेवलेली. यांच्या सगळ्या संकटाला सामोरं जायची माझी तयारी. पण देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे, तुम्ही किती षडयंत्र करा, मनोज जरांगे सगळे षडयंत्र तोडल्याशिवाय तुमचे गप बसत नाही. आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. ही मराठ्यांना शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.